भारत माता की जय! भारत माता की जय! भारत माता की जय! हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, काश्मीरमध्ये पहलगाम या ठिकाणी पाकिस्तान पुरस्कृत अतिरेक्यांनी भारतातील पर्यटकांना 22 एप्रिल रोजी निष्पाप पर्यटकावर गोळ्या झाडून त्यांची हत्या केली. खरं तर यानं नुसता देश नाही तर जग पूर्णपणे या सगळ्या गोष्टीचा आज चिंता करत आहे. अशा वेळी अशा अतिरेक्यांना देशानं ताबडतोब शोधून काढून जर यामागं पाकिस्तानचा हात आहे हे सिद्ध होत असेल तर पाकिस्तानवर योग्य ती सैनिक कारवाई करणं, यासाठी आम्ही केजचे सगळे नागरिक या ठिकाणी आज या घटनेचा निषेध करण्यासाठी केज तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे आणि मागणी केलेली आहे की या निष्पाप जीव गेलेल्या आमच्या पर्यटकांचा बदला या देशानं घ्यावं. फक्त भाषणबाजी आता नको आहे, कठोर भूमिका केंद्र शासनानं घेतली पाहिजे. कारण या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की 28 लोकांचे बळी गेलेले आहेत. विशेष म्हणजे यामध्ये काश्मीरचा तो नागरिक सुद्धा आहे ज्यानं अतिरेक्यांना विरोध केला असता अतिरेक्यांनी त्याचाही जीव घेतलेला आहे. आणि आम्हाला या ठिकाणी सांगायला अभिमान आहे की आज या घटनेनं संपूर्ण देश एक झालेला आहे. काश्मीरची जनता सुद्धा या अतिरेक्यांच्या विरोधात आता रस्त्यावर आलेली आहे. म्हणून या ठिकाणी केंद्र शासनानं या अतिरेक्यांचा ताबडतोब शोध घ्यावा, कारण आज 8 दिवस होऊन गेलेले आहेत, तरी आणखीन या अतिरेक्यांचा शोध लागलेला नाही. म्हणून केजवासियांच्या वतीनं आम्ही मागणी करत आहोत केंद्र शासनाकडं की अतिरेक्यांना तात्काळ शोधून काढा आणि यामागं पाकिस्तानचा हात असेल तर पाकिस्तानना योग्य तो धडा शिकवा. यासाठी ही मागणी करण्यासाठी केजचे सर्व नागरिक या ठिकाणी एकत्रितपणे आज केज तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेले. आम्ही पुन्हा एकदा पाकिस्तानच्या या कृत्याचा निषेध करतो. पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! पाकिस्तान मुर्दाबाद! आम्ही या ठिकाणी सर्व नागरिक आलेलो आहोत. थोडे दोन दोन एक मिनिटामध्ये तेही मतं मांडतील. मेजर अजमुद्दीन शेख ज्यांनी भारतीय सेनेमध्ये आपला सेवा केलेली आहे तेही या ठिकाणी दोन शब्द बोलतील.
पहलगाममध्ये जे आमच्या पर्यटकावर अतिरेक्यांनी हल्ला केला त्याचा आम्ही केजवासी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो आणि आम्ही लिखित पण तहसीलदाराला असं दिलेलं आहे निवेदन. आणि केंद्र शासनानं याच्या मुळापर्यंत जाऊन चौकशी करून जर पाकिस्तान याच्यामध्ये दोषी असेल तर खरंच 1965 आणि 71 साली जे पाऊल उचललं होतं त्या अनुषंगाने या वेळेस माफी नाही दिली पाहिजे असं मला वाटतं. कारण भारताचं स्वर्ग हे काश्मीर आहे आणि सर्व आता काश्मीरीसुद्धा तिथं अमन, चैन आणि शांती त्यांना असावी असं वाटतंय. ते पण शांतीच्या मार्गावर चालायला तयार आहे. तर हे अतिरेक्यांनी हे आमच्या इथे जे गोंधळ घातला त्याला केंद्र शासनाने कुठेतरी फुल स्टॉप केलं पाहिजे अशी मी माझी भावना व्यक्त करतो.
धन्यवाद. भारत माता की यानंतर महेश जाधव.
जय.
काश्मीरमध्ये पहलगाममध्ये जो अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केला त्याच्या संदर्भात आत्ताच ज्येष्ठ समाजसेवक माननीय भोसले सर यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार यांना निवेदन दिलं. फक्त सरकार बघ्याची भूमिका घेऊ नये, मला काही भाषणबाजी येत नाही, पण जे काही समजा आज मागे मुंबईवर हल्ला झाला, कुणी यावं हल्ला करून जावं, कुणी यावं कोणत्याही अतिरेकाने यावं हे करून जावं, आणि फक्त दिल्लीवाले म्हणते की आम्ही असं करू तसं करू, नुसतं भपकेबाजी बोलणेबाजी नका, काहीतरी ह्यांनी करून दाखवावं, ठोस करून दाखवावं. त्यांना जिथं कुठं असतील त्यांना हुडकून आणून फाशीची शिक्षा द्यावी, म्हणजे जेणेकरून सगळ्यांना जगामध्ये कळेल की भारतासोबत केल्यानंतर भारतामध्ये हल्ला केल्यावर काहीतरी इथं सजा होती. एवढंच बोलतो, थांबतो.
भारत सरकारनं जो.